नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप टेन हेडलाईन्स.
चौथ्या टप्प्यासाठी प्रचार संपला. सोमवारी राज्यातील अकरा तर देशभरात शहाण्णव जागांसाठी मतदान होणार. कोलकाता नाईट रायडर्स प्लेऑफमध्ये मुंबईवर दणदणीत विजयासह बाद फेरी गाठणारा पहिलाच संघ. स्वतःचा मुलगा निवडून आणता आला नाही, आमची मापं काढू नका, बजरंग आप्पा बजरंग बाप्पाचा अजितदादांवर घणाघात. देशासाठी निष्काम भावनेने कार्य करू इच्छा असणाऱ्या व्यक्तींनीच मतदान करा, स्वामी शांतिगिरी महाराज यांचे वक्तव्य. आम्ही घर घर आणि पक्ष फोडत नाही, फक्त संधी मिळाली तर ती सोडत नाही, फडणवीसांची विरोधकांवर सडकून टीका. भारताला विश्वगुरू बनवण्याचा मार्ग या निवडणुकीत मिळणार, शिवाजीदादांच्या सभेत नितीन गडकरींचे मोठे वक्तव्य. पुण्यात पैशाचा ट्रक आले आहेत, फडणवीस आज ते वाटतील, धंगेकरांचे गंभीर आरोप. भाजप सत्तेत आल्यास अमित शहा पंतप्रधान होतील, अरविंद केजरीवाल यांची भविष्यवाणी. श्रीरामाच्या नावाने सत्ता उपभोगण्याच्या काळातच जनतेवर सर्वाधिक अन्याय, प्रियंका गांधी यांचे वक्तव्य. बीडचं राजकारण तापलं, बजरंग सोनवणेच्या प्रचारात सक्रिय फुलचंद्र कराडांना जीवे मारण्याची धमकी.